डोहाळजेवण. नलिनी आणि राजेशच्या लग्नाला 4 वर्ष होत आली, तरीही त्यांच्या संसारवेलीवर अजूनही फूल उमगलं नव्हतं. त्यामुळे नलिनी सतत उदास असायची. राजेशला नलिनीची ही अवस्था पाहवत नसे. तो तिला समजवायचा. कधी उगाच मस्करी करून तिला हसवायचा. काळजी करू नकोस गं नलू, मी आहे की तुझं बाळ. जन्मभर तुझं पिल्लू बनून राहील. असंच काहीही बोलून तिला नॉर्मल ठेवण्याचा प्रयत्न करी. तर दुसरीकडे नलिनीची सासू, राजेशची आई सुरेखाबाई मात्र नलिनीला मूल होत नाही म्हणून सतत टोचून बोलत असे. नलिनी आणि राजेशचा प्रेमविवाह. दोघांच्या विवाहाला सुरेखाबाईंचा कडकडीचा विरोध होता. त्यांचा विरोध पत्करून दोघांनी लग्न केलं. त्यामुळे सुरेखाबाई नलिनीला ऐकवण्याची एकही संधी सोडत नसत. त्यात आता लग्नाला 4 वर्ष होऊनही घरात पाळणा हलत नाही हे पाहिल्यावर सुरेखाबाईंना आणखीनच जोर चढला. उठता बसता त्यांनी नलिनीला टोमणं द्यायला सुरुवात केली. नलिनी जॉब सांभाळून घरच्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडायची. सासूला खुश ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करायची. पण म्हणतात ना, स्वभावाला औषध नाही. सुरेखाबाई नलिनीच्या प्रत्येक कामात फक्त खोटंच काढायच्या. राजेश आईला समजवायचा खूप प्रयत्न करायचा. सुरेखाबाईवर मात्र परिणाम शून्य होई. माझ्या मुलाला तू मुठीत धरून ठेवलंय. एवढा संसार केला पण आम्ही नाही असं वागलो. सुरेखाबाईचे टोमणे सतत चालू असायचे. नलिनी मात्र सासूच्या बोलण्याकडे शक्य तितकं दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करी. एकटी असताना मात्र ती आपल्या आसवांना वाट मोकळी करून देई. राजेशचं तिच्यावरचं प्रेम तिच्या सर्व जखमांवर फुंकर घालण्याचं काम करी. घरात वाद कलह नको म्हणून नलिनी सर्व निमूटपणे सहन करी. वर्षभरापूर्वीच राजेशच्या बहिणीचं रोहिणीचं लग्न झालेलं. घरात तिने गोड बातमी दिली. सुरेखाबाईंना खूप आनंद झाला. त्यांच्या हातात आयतं कोलीत मिळालं. लेकीचं गोड कौतुक करता करता त्या नलिनीचा पानउतारा करू लागल्या. नलिनीला रोहितच्या गोड बातमीचा आनंद झालेला. नलिनीच्या लग्नानंतर 3 वर्षांपर्यंत दोघी अगदी मैत्रिणीसारख्या राहिल्या. रोहिणीलाही आईचा स्वभाव पटत नव्हता, पण सुरेखाबाईंच्या पुढे कुणाचंच काही चालत नव्हतं. हा हा म्हणता रोहिणीला 8 महिने पूर्ण झाले. पहिलं बाळंतपण माहेरी करण्याच्या प्रथेप्रमाणे रोहिणीला माहेरी आणलं. सुरेखाबाईंनी आपल्या लेकीचे सगळे डोहाळे पुरवले. रोहिणीला काय हवं काय नको त्या स्वतः जातीने पाहत. आपल्या लेकीसाठी किती करू अन किती नको असं त्यांना झालेलं. 9वा महिना संपला अन घरात तयारी सुरू झाली ती रोहिणीच्या डोहाळ जेवणाची. नलिनीने सगळ्या कामांची जबाबदारी स्वतःवर घेतली. कुठे काही कमी पडू नये याची दक्षता नलिनी घेत होती. काहीतरी सर्व काही करून सासूबाईची बोलणी होतीच. पाहुण्यांची यादी, जेवणाचा मेनू, देण्याघेण्याचा कार्यक्रम, सगळी जय्यत तयारी झाली. घराच्या सजावटीपासून पाहुण्यांच्या उठबस, खरेदी सगळी जबाबदारी नलिनी कसलीही कसर न करता उत्तम पार पाडली. रोहिणीच्या डोहाळ जेवणानिमित्ताने जणू काही ती स्वतःची स्वप्न पूर्ण करत होती. घरातील एकुलती एक सून म्हणून संपूर्ण जबाबदारी तिच्यावर तर होतीच. राजेशनेही या सगळ्याला तिला उत्तम साथ दिली. प्रत्येक कामात तो तिला मदत करत होता. डोहाळ जेवणाचा दिवस उजाडला. कालपासूनच घरात पाहुण्यांचा राबता सुरू झालेला. घरात नुसती लगबग सुरू होती. नलिनी प्रेमाने पाहुण्यांचं आदरातिथ्य करण्यात, आपुलकीने विचारपूस करण्यात व्यस्त होती. संध्याकाळी 5 वाजता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. पाहुणे मंडळींनी घर भरलं. रोहिणीच्या सासरची मंडळीही आली. इतका वेळ कामात व्यस्त असणारी नलिनी स्वतःची तयारी करायची मात्र विसरून गेली. रोहिणीनेच मग जबरदस्ती तिला तयारी करण्यास पाठवले. काय हे वहिनी, संपूर्ण घर सजवलंस, मला तयार केलंस, तू कधी तयार होणार? जा पटकन आवरून घे. नलिनी तयारी करून खोलीच्या बाहेर आली. हिरव्या रंगाची बारीक काठीची साडी ती नेसली होती. तिच्या लांबसडक वेणीत मावळलेल्या गजऱ्याने ती अधिकच खुलून दिसत होती. राजेशची तर नजर तिच्यावरून हटेना. रोहिणीने हळूच राजेशला चिमटा काढला आणि एकच हसा पिकला. नलिनी तर लाजून चूर झाली. 5 वाजता कार्यक्रमासाठी सगळे हॉलमध्ये हजर झाले. कार्यक्रम सुरू झाला. सगळे आनंदी होते. नलिनीचं रोहिणीचं गोडकौतुक करण्यात मग्न होती. ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू झाला. माहेरची ओटी भरण्यासाठी रोहिणीच्या सासूने नलिनीला हाक मारली, पण सुरेखाबाईंनी नलिनीला विरोध केला. वांझोट्या बाईने ओटी भरू नये, अपशकुन असतो, असंच काहीतरी त्या बडबडू लागल्या. सगळ्यांसाठीच हे अनपेक्षित होतं. सुरेखाबाई असं काही बोलतील असं कुणालाच वाटलं नव्हतं. जणू काही इतके दिवस मनात भरलेला राग त्या अशाप्रकारे बाहेर काढत असाव्यात. त्यांच्या तोंडून निघालेला वांझोटा शब्द नलिनीच्या जिव्हारी लागला. राजेश आणि रोहिणीचा तर रागाचा पारा चढला. आईचं हे बोलणं त्यांना आवडलंही नाही आणि पटलंही नाही. रोहिणीने नलिनीचा हात धरून तिला जवळ घेतलं. सगळ्या पाहुण्यात तिने आईला ठणकावून सांगितलं. माहेरची ओटी नलिनीच भरेल, अन्यथा हा डोहाळजेवणाचा कार्यक्रम मी इथेच थांबवते. इतके दिवस नलिनी या कार्यक्रमाची झटून तयारी करते आहे. काही कमी पडायला नको, तुला सगळं पटायला हवं, सगळ्यांची तिने काळजी घेतली. तेव्हा नाही आठवलं तिचं वांझोटपण. ओटी भरण्याचा तिचा मान आहे. तिला जर तो द्यायचा नसेल तर मला हा कार्यक्रम नको. कोणालाही दुखवून मला माझा आनंदोत्सव साजरा नाही करायचा. इतके दिवस आईच्या वागण्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या राजेशचा राग अनावर झाला. आईवर चिडतच तो म्हणाला, आई मी गप्प होतो कारण नलिनी मला शपथ दिली होती. सत्य जर तुला आधीच समजलं असतं तर नलिनीला वांझोटी बोलण्याची तू हिंमतच केली नसती. आज इथे हजर असलेल्या सगळ्यांसमोर मी सांगतो, दोष माझ्या नलिनीत नाही, माझ्यात आहे. मी बाप बनू शकत नाही. माझ्यामुळे नलिनीला कधीही मातृत्व सुख नाही मिळणार. डॉक्टरांनी जेव्हा हे सांगितलं तेव्हाच मी तुला सगळं सांगणार होतो.
पण नलिनीने मला शपथ दिली, तुला जर हे सत्य समजलं तर तुला धक्का बसेल, तुला सहन होणार नाही. म्हणून नलिनीनेच मला गप्प बसवलं. तू तिला छळत होतीस, पण ती मात्र तुझा विचार करत होती. नलिनीच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. सुरेखाबाईंना समजेना हे काय चाललंय. त्यांचा स्वतःच्या कानावर विश्वास बसेना. राजेश जे काही बोलला ते ऐकून त्यांना जबरदस्त धक्का बसला. काही समजण्याच्या आतच त्या जमिनीवर कोसळल्या. राजेशने डॉक्टरांना बोलावले. डॉक्टरांनी सुरेखाबाईंना तपासले. घाबरण्यासारखं काही कारण नाही. त्यांना मानसिक धक्का बसलाय. हळूहळू येतील त्या शुद्धीवर. सुमारे अर्धा तासाने त्या शुद्धीवर आल्या. डोळे उघडताच त्यांनी पहिली हाक मारली ती नलिनीला. नलिनी आपल्या अश्रूंना मोकळी वाट करून देत होती. इतके दिवस मनात एक संघर्ष घेऊन वावरत होती. आज सगळं समोर आलं. आता पुढे काय या विचारांनी मनात काहूर माजलं. सुरेखाबाईंनी नलिनीला जवळ घेतलं. मला माफ कर नलिनी, मी तुझ्यावरचा राग असा व्यक्त करायला नको होता. एक स्त्री असूनही मी तुझ्या भावना समजू शकली नाही. किती त्रास दिला मी तुला. पण तरीही तू मात्र माझ्याशी चांगलंच वागत राहिलीस. मला माफ करशील ना नलिनी? सुरेखाबाईंनी नलिनीपुढे हात जोडले. नलिनी आपल्या सासूचे हात हातात घेतले. आई, हे हात फक्त आशीर्वाद देण्यासाठी पुढे येऊ द्या, माफी मागण्यासाठी नाही. माझा तुमच्यावर राग नाही. झालं गेलं विसरून जा. मनातील सारे हेवेदावे संपले. आनंदाने रोहिणीचा डोहाळजेवणाचा कार्यक्रमही पार पडला. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.